मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुमच्या लक्षात येऊन जाईल हे ये जुगाड कसं बनवलेलं आहे माझं नाव आहे भगवान तळेकर तर चल व्हिडिओ पाहूया पूर्ण आता हे बघा ही बॅकेट आहे ही बॅकेट आहे त्या बॅकेटला काय केलं मी ते होल पाडून घेतलेला असेल होल पाडून घेतले असं होल दाणे किती असू द्या किडे किती व्यासिद्ध असू द्या एकदम स्वच्छ व क्लीन करून याच्यातून निघतात आता कम्प्लीट झालं मित्रांनो आता हे जुगाड पूर्ण कम्प्लीट झालेली आहे आता आपल्याला टेस्ट करायचं आहे तसं ना या बॅकेटमध्ये दाणे टाकूया किंवा दा खाली व्हायचे किडे पडतील

मित्रान कैसे दाने है तो तो खाल खाली बाबा तो दाने, दाने को दाने तो पड़ते तो नहीं खाली बारी बारीक बारीक चीरे

जबरदस्त जुगाड आहे जास्त हे असं बनवू शकता झाल्या मग दाण्याच्यातले